माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते हॉलचे लोकार्पण. कळमेश्वर तालुक्यातील लिंगा येथे अभ्यासिका हॉलचे लोकार्पण संपन्न. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथील राज्याचे माजी मंत्री सुनील केदार यांच्या अथक प्रयासाने पन्नास लक्ष रुपयांच्या अभ्यासिका हॉलचे असंख्य लोकांच्या उपस्थितीत लोकार्पण फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी लिंगा या गावात भरगच्च कार्यक्रमात बोलताना केदार यांनी गोरगरिबांच्या व सामान्य गावकरी नागरिकांना, विद्यार्थ्यांना हा हॉल उपयोगी पडेल, तसेच गावात होणारे सोहळे येथे पार पडतील अशा आपल्या भावना व्यक्त केल्या. लिंगा गावात लिंगा ग्राम काँग्रेस कमिटीतर्फे जंगी दुय्यम तमाशा तसेच भव्य आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर, पवनपाल महाराज आकोट यांचे कीर्तन, महिलांचा हळदी कुंकू व लावणी या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या हॉलच्या लोकार्पण निमित्त तीन दिवसीय कार्यक्रम करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष मुक्ता कोकर्डे, माजी उपाध्यक्ष कुंदा राऊत, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बाबाराव कोढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कोहळे, माजी पंचायत समिती सदस्य विजय भांगे, खवी संघाचे उपाध्यक्ष आशिष देशमुख, मोहपा ॲग्रोचे अध्यक्ष देवेंद्र पन्नासे, माजी संचालक Nagpur district central cooperative bank Kishor Mohod, Linga गावचे सरपंच प्रशांत पाटील हे प्रामुख्याने उपस्थित होते. या तीन दिवसीय कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता लिंगा ग्रामीण काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. नव स्वराज्य न्यूज साठी प्रतिनिधी रितेश झाडे, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.